जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
महायुती सरकारनं लाडकी बहीण योजना सुरू करून अनेक महिलांना मोठा दिलासा दिला. त्यानंतर आता मह महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर शासकीय कर्मचाऱ्यांनाही मोठा दिलासा देते आहे. शासकीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ करण्यात आली आहे. महागाई भत्ता आता पन्नास टक्क्याहून आता त्रेपन्न टक्क्यांवर नेण्यात आला आहे. एक जुलै दोन हजार चोवीस पासून वाढीव भर महागाई भत्ता लागू होणार आहे. जुलै दोन हजार चोवीस पासूनची थकबाकी या महिन्याच्या पगारात जमा होणार आहे. त्यामुळं शासकीय कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. आज मंगळवारी महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाची बैठक पार पडली आहे. या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. त्यापैकी शासकीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करण्याचाही निर्णय जाहीर करण्यात आलाय. दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्त्याचा दर पन्नास वरून त्रेपन्न टक्के करण्यात आलाय. सदर महागाई भत्ता वाढ दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत थकबाकीसह फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या वेतनासोबत रोखीनं देण्यात येणार आहे. महागाई भत्त्याची रक्कम प्रदान करण्यासंदर्भात तरतुदी आणि कार्यपद्धती आहे, त्याचप्रमाणे यापुढे लागू राहील. यावर कोणाचा खर्च संबंधित शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन आणि भत्ते ज्या लेखा शीर्षाखाली खर्ची टाकण्यात येतात त्या लेखा शीर्षाखाली खर्ची टाकून त्याखालील मंजूर अनुदानातून भागवण्यात यावा. अनुदान प्राप्त संस्था आणि जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बाबतीत संबंधित प्रमुख लेखा शीर्षाखालील ज्या उपलेखा शीर्षाखाली त्यांच्या सहाय्यक अनुदानाबाबतचा खर्च खर्ची टाळण्यात येतो टाकण्यात येतो त्या उपलेखा शीर्षाखाली हा खर्च खर्ची टाकण्यात यावा असं या पत्रकामध्ये नमूद केलं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.